हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर बघा, आज बनवणार भेंडीची भाजी. त्यासाठी कांदा, मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. कांदा कापून घेतलेला आहे, मिरच्या कापून घेतल्या आहे, लसूण ठेचून घेतला आहे. इकडे तेल तापत ठेवलं, त्यात जिरं टाकलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकून त्यामध्ये कांदा मिरची एकत्रच टाकलेलं आहे. पण आज मला टाईम झालेला आहे, म्हणून मला जास्त म्हणजे व्हिडिओ पण बनवायला भेटणार नाही, कारण उठायला आज थोडा लेटच झाला आहे. बघा, कांदा मिरची एकदमच टाकली, आता चांगलं एकत्र चांगलं होऊ द्यायचं. तशी ही भेंडीच्या भाजीला काही जास्त काय नसतं. भेंडीची भाजी साधी पण छान लागते. माझी साधीच भेंडीची भाजी आहे. बघा, चांगला आहे. एकाकडे चाय ठेवलाय, आता भेंडी कापून ठेवलेली आहे मी. आपला कांदा चांगला झालेला आहे. बघा, वातावरण एवढं खराब असल्यामुळे ना तब्येत पण खूप खराब झाल्या, सर्दी खोकले. तर नक्कीच तुमच्याकडे वातावरण कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यामध्ये टाकले मी थोडीशी हळद. तुम्ही सांगा भेंडीमध्ये हळद टाकतात की नाही टाकत, कारण खूप जण हळद टाकत नाही आणि खूप जण टाकतात सुद्धा. तर बघा, तुमच्यावर आहे, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली भेंडी टाकले.
बाबू हे नाही पप्पा चहा चहा आणतो ते. हा दे.
एका हाताने
पप्पा बोलतात सुट्टी घे.
त्याच्यामुळे रेसिपी म्हणजे क्लिअर दिसत नाही आहे.
टिकली इकडे.
लवकरच मी स्टँड पण मागवून घेईन तुमच्या आशीर्वादामुळे. त्यासाठी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एका हाऊसवाईफला पण पुढे जाण्याची एक संधी द्या. तुमच्या आशीर्वादामुळे हे शक्य होऊ शकतं. तुमच्या लाईक, कमेंट्स आणि जे काय असेल ते सांगा. आणि माझं जेवण हे फारसं काही असं मसाले वगैरे असं टाकून काही नसतं, आपलं साधं घरगुती जे सिम्पल जेवण असतं माझं. आता मी इकडं कोथिंबीर चिरून ठेवली, ती सुद्धा बारीक केलेली त्यात टाकून द्यायची आहे. आणि अशा प्रकारे माझा डबा तयार.